नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुरु पौर्णिमा 20 जुलै की 21 जुलै नेमकी कधी आहे, तारीख, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी जाणून घेऊया. यावेळी गुरुपौर्णिमेच्या तारखेबाबत संभ्रम आहे. मग जाणून घेऊया की यंदा गुरु पौर्णिमा कधी साजरी केली जाईल, तसेच शुभ वेळ, महत्त्व आणि पूजेची पद्धतही जाणून घेऊया. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरु पौर्णिमा हा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात. असे मानले जाते की हा दिवस वेदव्यासजींची जयंती म्हणून साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी येते. याशिवाय या दिवशी गुरूंची पूजा करण्याचेही महत्त्व आहे. गुरु पौर्णिमा 2024 कधी आहे? पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी 20 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल आणि 21 जुलै रोजी दुपारी 3:47 वाजता समाप्त होईल. शास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार पौर्णिमेचे व्रत चंद्रोदय व्यापींनी पौर्णिमेच्या दिवशीच पाळले जाते. यामध्ये देखील पौर्णिमा तिथी आल्यावर रात्री उपवास व पूजा केली जाते. त्यामुळे 20 जुलै रोजी पौर्णिमा व्रत पाळण्यात येणार असून 21 तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करण्यात येणार आहे. गुरु पौर्णिमा पूजा पद्धत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून भगवान विष्णूचे ध्यान करावे. देवघराची पूर्ण साफसफाई करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांच्या मूर्ती स्थापित करा आणि त्यावर तिलक लावून व्रताची शपथ घ्या. भगवान विष्णूच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यापूर्वी पंचामृताने अभिषेक करून वस्त्र अर्पण करावे. भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मी आणि वेदव्यास यांची देखील पूजा करा. यानंतर गुरुचालिसा पाठ करा. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांना मिठाई, फळे आणि खीर इत्यादी अर्पण करा. तसेच गुरु पौर्णिमा व्रतकथेचे पठण करावे. शेवटी भगवान सत्यनारायणाची आरती करावी. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. पौराणिक मान्यतेनुसार गुरु पौर्णिमा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी वेदव्यासजींनी 4 वेदांची रचना केली होती अशीही एक मान्यता आहे. या दिवशी गुरु आपल्या शिष्यांना दीक्षाही देतात. या दिवशी लोक आपल्या गुरूंची पूजा करतात.
मित्रांनो, जर आपल्याला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.